नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय News eighteen Lokmat आणि बुलेटिनच्या सुरुवातीला पुण्यातून एक महत्त्वाची बातमी आहे. पुण्यातल्या जम्बो कोविड हॉस्पिटल इथे नर्सला मारहाण करण्यात आलेली आहे आणि या मारहाण प्रकरणी आठ बाउन्सर्स चं निलंबन करण्यात आलेलं आहे. या आठ बाउन्सर्सला अखेर निलंबित करण्यात आलेली आहे. आज दुपारी चार वाजता जम्बो कोविड गेटवरती या कोविड सेंटरच्या गेटवर हा राडा झाला होता. पगार घेण्यासाठी आलेल्या नर्स आणि इतर कर्मचाऱ्यांना या बाउन्सर्सकडून मारहाण करण्यात आलेली होती. नेमकं काय झालं होतं त्या ठिकाणी या संदर्भातली माहिती जाणून घेऊयात. आमचे पुण्याचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्या संपर्कात आहेत. चंद्रकांत, नेमकं काय झालं होतं?
आता आपल्याला माहिती आहे, जम्बो कोविड हॉस्पिटलमध्ये नर्स काम करतायत, त्यांचे गेले तीन महिने पगार थकलेले होते.
हम्म हो.
सातत्याने ते गेल्या आठवड्यात आंदोलन करत होते. आपणच ती बातमी लावून धरल्यानंतर अखेर पालिकेने साडेसात कोटी पीएमआरडीला हस्तांतरित केले आणि पीएमआरडीने त्या जम्बोची एजन्सी मेट्रो म्हणून त्यांना ते दिले आणि आता ते पगार सुरू झालेले आहेत.
हम्म हां
ते सगळे नर्सेसचे त्यांना कमी पगार दिले जात होते, नंतर काहींचे कापून घेतले जात, असे अनेक प्रश्न होते त्यांचे.
हम्म
आपणच ते लावून धरल्यानंतर अखेर त्यांना न्याय मिळाला आणि आता ते पगार घ्यायला तिथे येत आहेत. पण गेली सात आठ दिवस सातत्याने हे नर्सेस आणि तिथले बाउन्सर यांच्यामध्ये वादावादी होत होत्या सातत्याने आत जाण्यावरनं.
हम्म हम्म हम्म
बरं, गेली तीन महिने तिथे ते काम करत होते, त्यामुळे ते एक आपलं हक्काचंच हॉस्पिटल सारखं त्यांच्यासाठी होतं.
हम्म
पण हे बाउन्सर त्यांना सातत्याने अडवत होते, त्यांच्यातनं अनेकदा वादावादी होते आणि आज त्याचा अखेर उद्रेक झाला. पगार सगळे हातात आल्यानंतर अजूनही पगार देण्याचं काम सुरू आहे काही नर्सेसचं.
हम्म हम्म हम्म
त्या उद्रेक झाला आणि एकमेकाला बोलत आलीत ना, अक्षरशः आपण बघितलं ते दृश्यांमध्ये पाहू शकतो, फ्री स्टाईलवर हे सगळं प्रकरण गेलं. जवळपास पंधरा वीस मिनिटं हा सगळा गोंधळ राडा सुरू होता आणि अखेर डॉक्टर आणि तिथले जे काही रुग्णसेवक आहेत, नयन पुजार म्हणून, यांनी हे सगळे भांडणं सोडवली.
हम्म हम्म हम्म
पण या, या याच्यातून एक आपण असं म्हणू शकतो की हे जम्बो कोविड हॉस्पिटल जे आहे ते पुन्हा एकदा बदनाम झालेले आहे दुर्दैवाने.
खरंय खरंय.
खरं तर या जम्बो कोविड हॉस्पिटलने
चंद्रकांत, बाउन्सर्सवरती मारहाण करणाऱ्या बाउन्सर्सवरती निलंबनाच्या कारवाई व्यतिरिक्त आणखीन कोणती कारवाई करण्यात आली आहे?
नाही, अद्याप तरी नाही, ते सगळे कंत्राटी आहे. मुळात त्या जम्बो कोविड हॉस्पिटलचं व्यवस्थापन आहे मेटब्रो नावाच्या कंपनीकडं आणि त्याच्यावर देखरेख करते ट्रिपल ए नावाची एजन्सी आणि पालिका फक्त तिथल्या बेड मॅनेजमेंटचं काम बघते.
हम्म बर
म्हणजे थोडक्यात एक खाजगी एजन्सीला सगळं काम दिलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
यापूर्वी अनेक तिथे गोंधळ झालेले, आपण सुरुवातीला ते लावून धरले, त्यानंतर ती लाईफलाईन एजन्सी बदलली, नंतर ही एजन्सी आली, काम सुरळीत झालं.
हम्म हम्म
पण नंतर रुग्णसंख्या कमी झाल्यानंतर पुण्यातली कोरोना साथ आटोक्यात आल्यानंतर तिथले कर्मचाऱ्यांचे जवळपास साडेचारशे नर्सेस आहेत आणि ब्रदर्स, त्यांचे पगारच दिले गेले नव्हते.
पगार थकले गेलेले.
त्यामुळे सगळे वैतागले होते आणि अखेर आणि त्यात हे रोजचे गेटवरची त्यांची ही टोकाटोकी एकमेकांना, त्यातनं हा सगळा वाद उद्भवला आणि हाणामारीपर्यंत प्रकरण गेलं.
हम्म हो हम्म त्यामुळे आपल्या हक्काचा पगार मागण्यासाठी आलेल्या या नर्सेस सोबत हे गैरवर्तन या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यांचं त्या बाउन्सर्सनी ज्यांनी मारहाण केलेली आहे नर्सेसना त्यांना निलंबित देखील करण्यात आलेलं आहे. चंद्रकांत, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि आता एक